Kanifnath, प्रबुद्ध नारायणाची दिव्यगाथा. ज्ञान आणि योगाची गहन परंपरा. नाथ संप्रदायाचा पाया भगवान शंकराने घातला, ज्यात मत्स्येंद्रनाथ आणि गोरखनाथ यांसारखे महान गुरु होऊन गेले. आद्यगुरु दत्तात्रेयांनी ती दिव्य ऊर्जा जगतात विभागली. तेव्हापासून संतांची संख्या निरंतर वाढतच गेली, असे मानले जाते. याच योग परंपरेतील कानिफनाथ या अग्निपुत्री होत्या, ज्यांचे नाव PrabuddhaNarayan म्हणून ख्यात आहे. त्या तेजस्वी होत्या आणि त्यांची आत्मा जन्मापासूनच ज्ञानाने प्रकाशित होती. कानिफनाथांचे चरित्र मानवतेसाठी एक प्रेरणादायी संदेश घेऊन आले. त्यांनी लोकांच्या हृदयामध्ये चैतन्यमय प्रकाश भरत हे सिद्ध केले की ईश्वराचा साक्षात्कार मनाच्या पवित्र साधनेतून होतो. संतांमध्ये एक म्हण प्रचलित आहे, ज्याने आपल्या मनाला जिंकले त्याने जगाला जिंकले. कानिफनाथांनी आपल्या अंतर्मनाच्या विराट युद्धात हीच विजयश्री प्राप्त केली होती. त्यांची जीवनकथा एखाद्या प्रवाहासारखी आहे, जसा सर्व अंधकार दूर झाल्यावर सर्वत्र प्रकाश पसरतो. मानवाचे अज्ञान आणि मोह यांविरुद्ध त्यांच्या साधनेची ज्योत ब्रह्मरूपी प्रकाश घेऊन आली. त्यांची कथा ऐकण्यासारखी आहे, एका अशा साधकाची कहाणी ज्याने अंधारातून प्रकाशाकडे, मानवापासून महात्म्यापर्यंतचा प्रवास केला. त्यांच्या जीवनात योग आणि भक्तीचा अनोखा संगम आहे, ज्यात संसाराची माया आणि आत्मज्ञान यांचे गहन मिलन होते. त्यांच्या आचरणात कृष्ण आणि शिव यांचे सार एकाच वेळी झळकत होते, असे म्हणतात. भक्तीसोबत आत्मसाक्षात्काराची गूढ अनुभूती. हा अध्याय आपल्याला अलौकिक तत्वाची जाणीव करून देतो, जिथे सत्य आणि भक्तीच्या संगमातून जन्माला आलेले तत्व आहे. संत साहित्यात त्यांची गाथा अशी व्यक्त होते, जणू आद्यगुरूंची वाणी पुन्हा सजीव झाली आहे. त्यांचे चरित्र मानवी हृदयाच्या सर्वात पवित्र आकांक्षांना अभिव्यक्त करते. जन्मकथा, दिव्य उत्पत्तीची लीला. कानिफनाथांचा जन्म एका दिव्य चमत्काराच्या रूपात झाला. ही कहाणी जुनी आहे. आकाश पृथ्वीच्या दिव्य सभेत सर्वज्ञ ब्रह्मदेवाने एक अलौकिक योजना आखली. पुराणांनुसार ब्रह्मदेवाच्या मानसपुत्राचा एक अंश हिमालयाच्या अंधाया गुहेत समाविष्ट झाला होता. हिमालयात एक PrabuddhaNarayan अवतरित होईल, अशी शिवाने स्वतः भविष्यवाणी केली होती, असे म्हणतात. जालंधरनाथांना जेव्हा ही शून्य संभावना दिसली, तेव्हा त्यांनी निश्चय केला की जो बालक हत्तीच्या कानातून बाहेर पडेल तोच आपला साक्षात शिष्य बनेल. त्यानंतर साधकांनी एका विशाल हत्तीला बांधून ठेवले. एके दिवशी जालंधरनाथांच्या ध्यानपूर्ण हाकेने तो हत्ती शांत झाला आणि त्याच्या कानातून 16 वर्षांचे कानिफनाथ प्रकट झाले. त्यांना पाहून सर्वांच्या डोळ्यांमध्ये तेज आले.
त्यावेळी जालंधरनाथांनी आनंदाने उद्गारले, हे बालका, तू माझा शिष्य हो. कानिफनाथांनी गुरुस्वरूप जालंधरनाथांना प्रणाम केला आणि आपले जीवन त्यांना समर्पित केले. या आगळ्या अवतरणाने मानवतेत नवी आशा निर्माण केली. अंधारात जन्मलेली ती दिव्य किरण प्रथमच प्रकट झाली आणि नाथ परंपरेत एक नवा प्रकाश घेऊन आली. तो दिव्य बालक जेव्हा हत्तीच्या कानातून बाहेर पडला, तेव्हा संपूर्ण वातावरण अलौकिक झाले. आकाशातील प्रत्येक कणाने आनंदाची वार्ता केली आणि जनतेने कानिफनाथ ऋषी जन्मले असा जयघोष केला. मातापित्यांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू आले आणि आश्रमात दिव्यांची रोषणाई झाली. महंतांनी आठवण करून दिली, त्या दिवशी गावागावात भक्तिमय छटा पसरली, जणू जगत स्वतःच प्रकाशाकडे धावले. या घटनेने हे सिद्ध केले की परमसत्याकडे जाणारे हे जीवन महान परंपरेचे अग्रदूत आहे. बाल्यकाळ, आत्मचिंतनाची झलक. कानिफनाथ बालपणापासूनच साधना साक्षात्काराकडे प्रवृत्त होते. गावातील मुले खेळण्याबागडण्यात मग्न असत, पण कानिफनाथ अनेकदा झाडाच्या शीतल छायेत ध्यानस्थ बसलेले असत. एके दिवशी एका मित्राने विचारले, तू आमच्यासोबत का खेळत नाहीस? कानिफनाथांनी सहज स्मितहास्य करून उत्तर दिले, मला माझ्या आत्म्याच्या गहनतेत खेळायला आवडते. हे ऐकून तो बालक थक्क झाला. ते बालक होते, पण त्यांच्या दृष्टीत ब्रह्मदृष्टीचे अंश झळकत होते. वयाच्या 10व्या वर्षीच कानिफनाथांनी स्वतःच्या शिक्षण प्रवासाला सुरुवात केली होती. नदीच्या खळखळणाऱ्या पाण्यात त्यांचे प्रतिबिंब दिसे, जणू वाहती नदीसुद्धा त्यांचे ध्यान करीत होती. पक्षी त्यांच्यासोबत एकांतात गात, पवन त्यांच्या शांतीचे वर्णन करत असे. एके दिवशी एक ब्राह्मण साधू त्यांना भेटला आणि स्मित करून म्हणाला, प्रभू, इतक्या लहान वयात तुमच्या हृदयात किती दिव्यता आहे. कानिफनाथांनी नम्रतेने सांगितले, प्रत्येक आत्म्यामध्ये ती दिव्यता दडलेली आहे, फक्त तिला जागे करावे लागते. आसपासचे लोक आश्चर्यचकित होते की या बालमनामध्ये इतकी गहन दृष्टी. त्यांच्या बालप्रिय वाणीत प्रेममय अनुनाद होता. एका मित्राने सांगितले, कानिफनाथांप्रती फुलेही मोहित होतात, त्यांच्या छायेवर रानफुले फुलतात. एकदा काही मुले त्यांना इंद्रधनुष्य दाखवायला घेऊन गेली, तेव्हा कानिफनाथांनी म्हटले, खरा इंद्रधनुष्य तर मानवाच्या हृदयात फुलतो. त्यांच्या सरळतेतही एक गहन सागर दडलेला होता आणि त्यांच्या मौनध्यानमग्नतेची आभा सर्वत्र पसरली होती. या अद्भुत प्रतिभेने आसपासच्या सर्वांना चकित केले होते. दीक्षा आणि गुरुसाक्षात्कार. आपल्या बालपणाच्या तेजात ती दिव्य आत्मा पुढे सरसावली आणि कानिफनाथांना गुरुवर जालंधरनाथांचा आश्रय मिळाला. ज्ञानी आणि संन्यासी जालंधरनाथांनी कानिफनाथांची दिव्यता पाहून त्यांना दीक्षा दिली आणि उद्घोष केला, तू माझा शिष्य होऊन योगाचा दीपस्तंभ बनशील. कानिफनाथांनी गुरुश्रद्धेने मस्तक नमवले आणि गुरुचरणी पूर्ण समर्पण केले.
गुरूंनी त्यांना HathYog, मंत्रपूजा आणि ध्यान यांची परंपरा शिकवली. त्यांनी कधीही सामान्य पाठशाळेकडे लक्ष दिले नाही. त्यांचा अभ्यास प्रत्यक्ष अनुभवाचा होता. दीक्षेनंतर कानिफनाथांनी कठोर तप, व्रत आणि एकाग्र साधना सुरू केली. जालंधरनाथांनी त्यांना काशी गंगा किनारी घेऊन जाऊन सांगितले, येथे नित्य ध्यान कर, सत्याच्या गहनतेचा शोध घे. कानिफनाथांनी स्वीकृतीने मान डोलावली आणि संकल्प केला. गुरूंनी आपल्या हाताने त्यांच्या कपाळावर गंगाजल अभिषेक केला आणि अद्भुत मंत्रोच्चारण केले. त्यावेळी कानिफनाथांचा स्वर गंभीर झाला आणि त्यांच्या मुखातून हा महामंत्र बाहेर पडला. संपूर्ण नाथसंमेलनाने त्यांना आशीर्वाद दिला. हाच तो क्षण होता जेव्हा जालंधरनाथ म्हणाले, आता तू प्रभूचा दूत आहेस, जगाला दिव्यता दाखवशील. आणि कानिफनाथांनी वचनबद्ध होऊन सांगितले, गुरुदेव, मी तुमच्या ज्ञानाला संपूर्ण मानवतेपर्यंत पोहोचवीन. अशा प्रकारे गुरुदीक्षेने त्यांचे मार्गदर्शन निश्चित केले आणि पुढील तपस्येसाठी त्यांना सज्ज केले. गुरुदीक्षेने कानिफनाथांना आध्यात्मिक ज्योतीने प्रकाशित केले. त्यांनी गुरूंच्या निर्देशांचे अनुसरण करत मनाला संयमित केले, वाणीला शांत केले आणि आत्म्याला महाकल्पाकडे अग्रसर केले. गुरुभक्ती त्यांच्या जीवनाची वृत्ती बनली. त्यांनी नाथ दर्शनाचा गहन अभ्यास केला आणि ज्ञानाचे शिरोभूषण बनले. जीवनात त्यांची गुरुवाणी आणि कर्म यांचे ते वाहक होते आणि ते सत शिष्यभावाचे अनुपम उदाहरण बनले. तपस्या, योग आणि आत्मज्ञान. कानिफनाथांनी योगसाधनेला जीवनाची परमसाधना मानले. त्यांनी कठोर तप, उपवास आणि हठयोगाच्या संशोधन शक्तीने कुंडलिनी जागृतीची पद्धत आत्मसात केली. NathParampara हठयोगाच्या साधनेवर आधारित मानली जाते आणि साधुसंत यावर विशेष भर देतात. ते हिमालयाच्या उंच शिखरांवर तपस्या करत, जिथे विषम हवामानसुद्धा त्यांच्यातील स्थिरता डगमगू शकत नव्हते. त्यांनी तेथे शिवरूपी भस्माने माखलेले ध्यान केले. कधी रात्रीच्या पर्वतांमध्ये व्यासायन मुद्रेत झोपले, तर कधी सकाळच्या पहिल्या किरणांमध्ये उन्नत आसन लावले, असे म्हणतात. त्यांच्या तपोभूमीवर मंत्रोच्चार आणि ध्यानाच्या गहन ध्वनी निनादत असत. एक कथा आहे की त्यांच्या तपोबलामुळे अग्नीची ज्वालासुद्धा त्यांच्या त्यागापुढे झुकत असे. एकदा मठाच्या अतिथी शिबिरात अचानक आग लागली, तेव्हा कानिफनाथांनी निर्भय होऊन मंत्र जप सुरू केला आणि पाहता पाहता सर्व ज्वाळा शांत झाल्या. आणखी एका कथेनुसार, जेव्हा कानिफनाथ कठोर ध्यानात होते, तेव्हा गरुडसुद्धा आश्रयाला आला आणि त्यांची नजर त्यांच्या छायेत मिटून गेली.
शरीराला तपासाने आत्मसात केल्यानंतर त्यांनी ध्यान आणि मानसिक संयमाचे महत्त्व सांगितले. योगाची साधना शरीराची नाही, आत्म्याची संतती आहे. हा बोध त्यांना त्यांच्या अनुभवाने प्राप्त झाला होता. एका दिवशी ते म्हणाले, जेव्हा मन शांत होते तेव्हाच ईश्वर प्रकट होतो. या गोष्टीने अनेक साधकांना आंतरिक स्थिरतेकडे प्रेरित केले. दैनंदिन जीवनक्रियेपेक्षा वर उठून त्यांची तपोभूमी बनली होती आणि तिथे त्यांनी शिवतत्वाचा साक्षात्कार करून ब्रह्मज्ञान आत्मसात केले. त्यांच्या साधनेतून त्यांनी हे सिद्ध केले की आत्म्याचा शोध हीच परमसत्याची गुरुकिल्ली आहे. चमत्कार आणि दिव्य शिकवण. कानिफनाथांच्या चरित्रात अलौकिक चमत्कारांच्या दंतकथा आढळतात. त्यांची साधनावृत्ती इतकी तीव्र होती की अग्नी, जल आणि वायूसुद्धा त्यांची आज्ञा पाळत असत असे म्हणतात. एका कथेत वर्णन आहे की जेव्हा मठाच्या आवारात अचानक आग लागली, कानिफनाथांनी भीती न बाळगता मंत्र जप सुरू केला आणि पाहता पाहता सर्व ज्वाळा शांत झाल्या. अन्य कथांमध्ये ते समुद्राच्या उसळणाऱ्या लाटांना शांत करताना आणि पर्वताला ध्यानमग्नतेने आराधना करताना दिसतात. परंतु कानिफनाथांसाठी चमत्कारापेक्षाही अधिक महत्त्वाच्या त्यांच्या शिक्षा होत्या. त्यांनी गुरुभक्तीला परम आदर्श मानले. गुरुशिवाय ज्ञान अपूर्ण आहे, हा त्यांचा दृढ विश्वास होता. त्याचबरोबर त्यांनी मानवतेत समतेचा संदेश पसरवला. नाथ संप्रदायात जातीधर्माचा कोणताही भेदभाव नाही. त्यांचा उपदेश होता की सर्व प्राणी एकाच परमतत्वाचे अंश आहे, म्हणून सर्वांमध्ये सेवा आणि प्रेमाची भावना असावी. लोकांमध्ये त्यांनी सोप्या भाषेत सांगितले, आत्म्याची ज्योत पाहा, ती प्रत्येक जडजीवामध्ये सामावली आहे. सर्वांचा मार्ग एकच आहे, बंधन मोहाच्या दहनात जळते. या विचारांनी अज्ञानाच्या उंबरठ्यावर प्रकाश टाकला आणि लोकांना आध्यात्मिक चेतनेकडे प्रेरित केले. कानिफनाथांची प्रमुख शिकवण थोडक्यात अशी आहे. गुरुभक्ती. गुरुला परमात्म्याची प्रतिकृती मानून त्यांनी सांगितले की गुरूंच्या चरणी शरण गेल्यानेच मोक्षसाधना पूर्ण होते. समता आणि मानवता. सर्व प्राण्यांमध्ये ईश्वराचा अंश समान आहे, म्हणून जातीभेद, वर्ण आणि संप्रदायाच्या सीमा पुसून मानवतेची सेवा करायला हवी. मानसिक एकाग्रता. बाह्य क्रियेपेक्षा मनाच्या संयमाला महत्त्व देत त्यांनी सांगितले की मन जेव्हा पूर्णपणे एकाग्र होते तेव्हाच परमसत्याचे दर्शन शक्य आहे. सत्य आणि विवेक. ज्ञानशोध संतोष आणि विवेकाने व्हावा, अंधविश्वासांपासून मुक्त असावा, असा त्यांनी उपदेश दिला. या शिकवणींमध्ये गुरुशक्ती, आत्मबळ आणि संयमाचे महत्त्व प्रकाशित आहे.
त्यांच्या वाणीतून अलौकिक भावनांचा आविष्कार होतो, जसे ब्रह्मानंद नाही, एकाकीपणा येतो, संन्यासाशिवाय कोणतेही जीवन वाचत नाही, अशा उपदेशात्मक ओळी आजही निनादतात. म्हणून त्यांचा युगांतरीण संदेश हाच राहिला की मानवाचा खरा उद्धार त्याची स्वतःची साधना आणि करुणा यातूनच शक्य आहे. शिष्य, समाग आणि संदेशाचा विस्तार. कानिफनाथांच्या तपोभूमीवर अनेक संत आणि साधक त्यांचे अनुरागी झाले. त्यांच्या प्रमुख शिष्यांमध्ये मेखला, नखल, अचिती आणि भली यांसारखे सिद्ध पुरुष होते. हे सर्व पुढे विविध क्षेत्रांमध्ये नाथ साधनेचा विस्तार करण्यासाठी सज्ज झाले. मेखलाच्या साधनेत सोनेरी किरणे वाहत असत, नखल एका विशाल वृक्षाप्रमाणे अचल होता, अचितीच्या वाणीत तेज झळकत होते आणि भलीचे जीवन पूर्णपणे त्यागपरोपकारात रमलेले होते, असे म्हणतात. त्यांच्या शिष्यांनी गुरूंचे ज्ञान दूरदूरपर्यंत पोहोचवले आणि नाथ दर्शनाची ज्योत प्रज्वलित केली. त्यांचे शिष्य इथेच थांबले नाहीत, अनेक संतांनी त्यांच्या आदर्शांचा स्वीकार केला. महाराष्ट्रापासून उत्तर प्रदेशापर्यंत नाथ मठांमध्ये कानिफनाथांची चर्चा होते. वेळोवेळी त्यांचा संदेश जनजनपर्यंत पोहोचला. अनेक राजे आणि राजपुत्रांनी सुद्धा त्यांचा सल्ला घेतला आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेतली. नंतरच्या काळात संत नामदेव, ज्ञानेश्वर आणि एकनाथांच्या शिकवणींमध्ये सुद्धा त्यांच्या विचारांची झलक आढळते. संतांनी जेव्हा त्यांच्या कथा ऐकल्या तेव्हा ही निश्चित झाले की मानवतेच्या मार्गदर्शनात त्यांचे मार्गदर्शन कायम राहील, असे म्हटले जाते. कानिफनाथांनी लोकभाषेतील कविता, भजन आणि संवादांच्या माध्यमातून सुद्धा आपले विचार पसरवले, ज्यामुळे सामान्य जनतेला आध्यात्मिक बळ मिळाले. त्यांच्या दोह्यांमध्ये जीवनमूल्यांची माळ गुंफलेली होती, जसे एक दोहा सांगतो, जो विश्वमनाचे स्मरण करेल तो जीवनात लक्ष्मणपृष्ठ, सुखाचा आधार प्राप्त करेल. त्यांच्या उपदेशाची ही सरलता ग्रामीण आणि शहरी दोन्ही ठिकाणी लोकप्रिय झाली. त्यांच्या शिष्याराधनांनी एक नवी चेतना जागृत केली. साधनेतूनच मानवतेचा उद्धार शक्य आहे आणि या धारेला पुढे नेले. कानिफनाथ गड, तीर्थस्थान आणि समाधी. कानिफनाथांचे प्रमुख तीर्थस्थान महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याच्या मढी गावात आहे. इथे गर्भगिरी पर्वताच्या शिखरावर स्थित कानिफनाथ गड नावाच्या किल्ल्यात त्यांचे मंदिर आणि समाधी स्थळ आहे. चोहोबाजूंनी हिरव्यागार जंगलाने वेढलेले हे पर्वत शिखर अस्पर्शित वाटते, जणू केवळ साधकांची वाणीच इथे निनादते. कानिफनाथांनी 1710 मध्ये फाल्गुन महिन्याच्या वद्य पंचमीला, रंगपंचमी, आपली संजीवनी समाधी घेतली. त्याच पवित्र दिवसापासून मढी गावाचा जणू उत्कर्ष सुरू झाला.
आजही मढीची प्रत्येक भिंत भक्तिमय झाली आहे. रंगपंचमी आणि दिवाळीच्या जत्रांमध्ये लाखो भाविक दर्शनासाठी पोहोचतात. दिवाळीला संपूर्ण मठ दिव्यांच्या माळेने प्रकाशित होतो. भक्तगण पुष्पमाला अर्पण करतात आणि भजनकीर्तनात मग्न राहतात. आजही मढी गडाच्या चमत्कारी भूमीवर भाविकांना आध्यात्मिक अनुभूती होते, असे म्हणतात. भक्त मानतात की कानिफनाथ आजही इथे दैवी शक्तीने कृतार्थ होतात आणि त्यांच्या चिंता दूर होतात. अशा प्रकारे मढी तीर्थक्षेत्र आजही आध्यात्मिक आनंदाचे केंद्र बनून राहिले आहे, जिथे दरवर्षी अनेक वर्षांपासून भाविकांची पवित्र छाप पसरलेली असते. मढी गडाची प्रत्येक वीट आणि दगड त्यांच्या साधनेची गाथा सांगतो. एका भक्ताने सांगितले की तिथे दिव्यांच्या ज्योतीत कानिफनाथांच्या हास्याची चमक जाणवते. पवित्र महोत्सवात भक्त नदीत जलस्नान करून जातात आणि कानिफनाथांचा आशीर्वाद घेतात. भाविकांची श्रद्धा आहे की गडाच्या उंच पायऱ्या चढताना आपण स्वतःला आध्यात्मिक तपाच्या शिखरावर चढताना अनुभवतो. हेच कारण आहे की 100 वर्षांहून अधिक काळ इथे प्रत्येक रंगपंचमीला जत्रेसारखे आयोजन होत असते. तीर्थयात्रींना इथे येऊन असे वाटते जणू जगाचा सर्व भार क्षणभरासाठी हलका झाला आहे. भारतीय संस्कृतीवर प्रभाव. कानिफनाथांच्या योगदर्शन आणि आत्मबोधपूर्ण शिकवणींनी भारतीय संस्कृतीवर खोलवर प्रभाव टाकला. त्यांच्या अद्भुत विचारांनी भक्तिमार्गाला नवा आयाम दिला. बंगाली भक्ती साहित्यात त्यांना कनुपाद नावाने आठवले जाते. चार्यापदमध्ये त्यांचे रचलेले 12 दोहे समाविष्ट आहे. या दोह्यांनी सुलभ भाषेत गूढ तत्वांना जनजनपर्यंत पोहोचवले. त्यांच्या उपदेशांनी संतमंडळांना प्रेरणा दिली. संत साहित्यात त्यांचे महत्त्व दैवी आणि अतुलनीय राहिले. महाराष्ट्र आणि आसपासच्या क्षेत्रांमध्ये त्यांच्या नावावर अनेक मठमंदिरे बांधली गेली. सणांमध्ये त्यांची गीते आणि अभंग आजही निनादतात. संत साहित्यात जय जय कानिफनाथ महाराजचा गजर घुमतो, जो भक्ती, त्याग आणि सर्वसमत्वाची भावना जागृत करतो. नेपाळ, आसाम आणि इतर अनेक प्रदेशांमध्ये त्यांचे अनुयायी आढळतात, जे त्यांच्या शिकवणीच्या प्रकाशात चालतात. जिथे जिथे कानिफनाथांचे नाव घेतले जाते, तिथे शांती आणि सद्भावाचा संदेश पसरतो, असे एका शिलालेखात छापले आहे, असे म्हणतात. त्यांची शिकवण भारताच्या विविधतेवर विश्वास ठेवण्यास शिकवते. समाजात नवीन विचारांना स्वीकारून त्यांनी सांगितले की मानवता एक साखळी आहे. संत साहित्यात कानिफनाथांचा रंगमंच एक विशेष अध्याय बनला आहे, ज्यात प्रत्येक सादरीकरण मानवतेचा उत्सव होते. त्यांच्या विचारांनी सामाजिक सद्भावाचा पाया रचला. गावापासून शहरापर्यंत प्रत्येक क्षणात त्यांचे आदर्श ऐकू येतात.
संगीतकारांनी या बृहद कथेला गीतांमध्ये गुंफले. जिथे दोन नाथ भेटत तिथे कानिफनाथांचा जयजयकार होई, असे म्हणतात. आधुनिक युगात संदेश. आजच्या जलदगती भौतिक युगात कानिफनाथांची साधना आपल्याला आत्मनियंत्रण आणि आंतरिक शांतीचे महत्त्व समजावते. त्यांचे दार्शनिक विचार आणि जीवनदर्शन वर्तमानातही खूप प्रासंगिक आहेत. त्यांच्या मते खरे सुख इच्छांचा त्याग आणि मनाच्या एकाग्रतेत दडलेले आहे. ते म्हणत असत, जेव्हा मन स्थिर होते तेव्हाच ईश्वर प्रकट होतो. ही गोष्ट आजही आपल्या भटकणाऱ्या आत्म्याला योग्य मार्ग दाखवते. उद्योग आणि तंत्रज्ञानाने भरलेल्या या जगात त्यांचा संदेश आहे की अंतिमतः मानवतेची सेवा हीच वास्तविक साधना आहे. लोक भलेही जीवनाला धावपळ समजू शकतात, पण कानिफनाथ शिकवतात की एका क्षणाचे ध्यान 100 जीवांच्या संदेशाशी तुलनीय आहे. त्यांचा आदर्श पुन्हा एकदा लक्ष केंद्रित करण्याची प्रेरणा देतो, मनाला जिंकले तर जग जिंकले. त्यांनी म्हटले, मनुष्याचा खरा विजय तेव्हा होतो जेव्हा तो स्वतःला जिंकतो. हेच आजच्या धावपळीच्या जगासाठी महत्त्वाचे शिकवण आहे. जो व्यक्ती योगध्यानाच्या मार्गावर चालतो तो त्यांच्या सिद्धांतांना स्वतःमध्ये समाविष्ट करतो. संतमूर्ती यामध्ये विश्वास ठेवून चालत्या जगाला आश्रय आणि दृष्टी दाखवते. आंतरिक संकट असो वा बाह्य संघर्ष, त्यांचे आदर्श सांगतात की मानवाचा परम उद्धार त्याची साधना आणि मानवतावादी भावनेशी जोडलेला आहे. निष्कर्ष. कानिफनाथ PrabuddhaNarayan असे परमसिद्ध योगी होते, ज्यांनी अंधारात प्रकाशाचे मार्गदर्शन केले आणि मिथ्यामध्ये ब्रह्मज्ञानाचा मार्ग दाखवला. त्यांनी आपल्याला हे शिकवले की ईश्वरबोध मनुष्यत्वाची प्राप्तीपर्यंत घेऊन जाणारे खरे साधन आहे. ते केवळ नाथ संप्रदायाचे गुरुच नव्हे, तर संपूर्ण मानवतेसाठी प्रेरणास्रोत मानले जातात. त्यांची जीवनगाथा आपल्याला हा संदेश देते. खरी साधना तीच आहे जी मनुष्याला मनुष्यत्वाकडे घेऊन जाते. कानिफनाथांचे त्याग, भक्ती आणि सत्यज्ञानाचे अमर उपदेश आजही अगणित आत्म्यांना अंतर्मुखी मार्ग दाखवतात. त्यांचे जीवन दर्शवते की वास्तविक विजय आत्म्याचा असतो आणि मानवी जीवनाचा अर्थ मानवतेच्या सेवेत आहे.